बघा दूध काढलेले. हे बघा, एकदम वाटणार शेळीचं दूध, एकदम म्हशी दूध सारखं दूध आहे, बघू शकता तुम्ही.
आता असं
हे गरीबाची म्हैस, हे बघा एक नंबर.
आले तोलावर आले.
हो द्वारका का
द्वारकावरून आल्या 10 बकऱ्या.
हिची किंमत 18,000 किंमत आहे.
10 बकऱ्या का? किती?
18,000 हिची 18,000
18,000. हिची मित्रांनो, हिची 18, हिची 18. डायरेक्ट याची किंमत सांगितली मित्रांनो.
18 18
किंमत विषय नाही, 25 सांगायची 3 सांगायची, डायरेक्ट 18 फायनल आहे.
हां डायरेक्ट फायनल,
हो,
18 18
बरोबर. हे वस्तू बघा मित्रांनो, 20-25 सांगायचं का म्हणजे मित्रांनो, डायरेक्ट 18 सांगायचे आणि घ्यायचे 18ने.
40 शेळ्या घ्या कापणी, डायरेक्ट 18 पर्यंत फायनल जास्त सांगायची किंमत.
हे बघा घोड्याचं बच्चं, एकदम सारंगखेड्याचा काठेवाडी घोडा आहे मित्रांनो.
मग
बघा वस्तू, क्या बात आहे.
डायरेक्ट 18 18 आहे.
बघा 18 नाही फक्त मित्रांनो, 18,000 आणि एक नंबर.
इथं आल्यानंतर शेपाशी होऊ शकता कमी.
अजून 500 कमी.
हो, इथं आल्यावर
बर, हे बघा मित्रांनो, हो हो
हे बघा, हे 22,000 मागताय, याचे 5 घेतले 18,000 कमी.
5 घेतल्या 18,000. क्या बात आहे मित्रांनो. बघा ही एक आणि 3 4 झाल्या, अजून एक बांधा 5.
याचा बांधा 22,000ला.
मित्रांनो 5 तुम्हाला 18,000 ही क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. क्या बात आहे मित्रांनो. डायरेक्ट 20, 22, 25 सांगायचं कामच नाही मित्रांनो, डायरेक्ट 18,000. 18,000 पण मित्रांनो खड्डा पडेल 100%. माप बघा, क्वालिटी बघा, जबरदस्त क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटेल.
गाडी करून गेले आम्ही द्वारकाला आणि 5 बकऱ्या 10 बकऱ्या.
हे बघा या द्वारकाच्या, हे बघ क्या बात आहे.
या द्वारकाच्या बकऱ्या आहे, 10 बकऱ्या आहे.
बघा चालू गाडी आलेली आहे, क्वालिटी एक नंबर आणलेली आहे यावेळेस त्यांनी.
दुधची
हे बघा दुधाची मोटर, हे बघा मित्रांनो, पिल्ल पाजलेले.
पिल्लं पाजले गेले तिनं.
हा बुकी शेळी मित्रांनो, बुकी शेळी किती दूध काढेल बघा तुम्ही. बुकी शेळी आहे, एक नंबर क्वालिटी. चमक बघा, काळ वाण एकदम.
का पण
हे वस्तू बघा मित्रांनो, क्या बात आहे, एक नंबर वस्तू. ये क्या बात आहे मित्रांनो.
हे बघा म्हशी
म्हशी बघा, क्वालिटी आणली एक नंबर, उंच पूर्ण माप, जबरदस्त डबल हड्डी माप आहे मित्रांनो. गाभण शेळी, काळं वाण सोनं मित्रांनो, एकदम काळं काळं सोनं तुम्हाला घ्यायला भेटेल.
वर गिरनगरच्या जंगलच्या.
हे बघा गीर जंगलच्या म्हशी मित्रांनो, बघा क्वालिटी चमक आहे मित्रांनो, जबरदस्त. क्या बात आहे. हे घोडा, काठेवाडी घोडा मित्रांनो, बघा माप कुठं चाललंय,
हे बघा एकदम 4 जाते.
कोरी. हो
हे बाई.
हे पण बघा मित्रांनो,
हा बापा बापा.
हो क्या बात आहे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर. हे घोड्याचं बच्चं जबरदस्त क्वालिटी. हे बघा मित्रांनो, शेळ्या डबल हड्डी, जबरदस्त माप. हे पण बघा, क्या बात आहे. हो हो वस्तू आहे मित्रांनो, बघा या बघा शेळ्या बघा मित्रांनो. मित्रांनो क्वालिटीच्या शेळ्या आणलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात, जबरदस्त. ही पहाटे बघा पहिल्या हातामध्ये लागली. हे पण बघा काळा चमक, लांबापणा बघा शेळींचा. हे बघा, हो तोलावरती मित्रांनो बघा, क्या बात. हे बघा डबल हड्डी, हे एकदम ताकद बघा मित्रांनो अंगावरती. हे हो मित्रांनो क्वालिटी आणली यावेळेस, जबरदस्त क्वालिटी आणलेली बघा तुम्ही. क्या बघा क्वालिटी मित्रांनो. हे बघा हे बघा मित्रांनो, मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे. जर घ्यायचं असेल ना आत्ता संपर्क साधा, कारण की ओय मेंढ्या बघा, क्या बात आहे, मेंढ्या पण क्वालिटी आणल्या आहे मित्रांनो. हे बघा क्वालिटी,
गाभण मेंढी.
हे गाभण मेंढी बघा, मेंढ्या पण बघा एक नंबर क्वालिटी. दुधाच्या शेळ्या बघा तिकडे पुढे चालल्या मित्रांनो. शेळ्या एक नंबर आणलेल्या आहेत सगळ्या, उंच पूर्ण माप आहेत. हे बघा क्या बात, हे बघा, हो हो एक नंबर मित्रांनो. हे बघा पावर दुधाची का, दोन पिल्ले हा, क्या बात आहे.
दोन पिल्ले दिला.
उतरा उतरा, जबरदस्त. हे बघा, ये बघा, ये मोटर मित्रांनो, पॉवरफुल माल.
एकदम धरा तुम्ही.
हो हे पण बघा, क्या बात आहे.
गाभण आहे.
तुला बकरी मेंढी
हे मेंढीचं बच्चं, मेंढीचं बच्चं.
हे पिल्लू आहे. इथे पिल्लू.
हो इथं पिल्लू.
आई बकरी तर आपको तेलंगी बकरी.
हो तेलंगी बघा, क्या बात आहे. गाभण मित्रांनो, क्वालिटी खतरनाक आणली यावेळी, जबरदस्त क्वालिटी आणलेली वस्तू आहे मित्रांनो, माप आहे उंच पूर्ण. हे बच्चे बघा, येऊ द्या.
ही पहिले तिची.
बघा मित्रांनो पहिल्या वेतामध्ये बघा, बघा खाली गड्डा पहिल्या वेतामध्ये काल जनली फक्त मित्रांनो.
हो. काल झाले, काल झाली.
बघा अजून दुधावर यायची बाकी चिकावर येते अजून, काल जनलेली ही वाईट पण बघा.
गाभण आहे.
हो
हे बघा.
हे बघा
आपा मोठला बच्चा उतरव.
बरे बकरे आणले.
बकरा बाया मागून.
ही गाव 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 द्या.
हो गाभ नाही का?
बच्चे तिकडे गाडीमध्ये.
हे बघा,
हे पाट.
हे दुधाची, हे दूध चालू झाले मित्रांनो बघा, क्या बात आहे. हो मस्त वस्तू आणलेली.
गाबणी.
हे बघा मित्रांनो, ए पासून तर झेड पर्यंत क्वालिटी उतरते बघा तुम्ही. माप काळापणा एकदम काळभर सोनं आहे मित्रांनो. क्वालिटी आणली जबरदस्त मित्रांनो.
या बापरे गाबणी या.
हे बघा, हे एक नंबर. हो वस्तू बघा मित्रांनो, क्या बात आहे. हो हो
हो थांब ना गाबणी.
हो हो
नाही बघा पहिले ती
हे पाट बघा मित्रांनो, पहिल्या होता माझे गाभण पाट बघा, लय लागायची अजून.
हो हो, बच्चे बी बघा, हे बच्चे बघा एवढे भारी अजून.
सांगा नको, सांगा.
बाकी ताने बच्चे बी, चारा खाणार मोठे बच्चे बघा, काय क्वालिटीचे बच्चे मित्रांनो.
पुरे बोकडे, पुरे बोकडे.
पुरे बोकड आहे का?
हा, सहा सात बोकडे.
क्या बात आहे मित्रांनो, बोकड बी बघा एक नंबर. हे लांब बच्चा, लांब कान बघा मित्रांनो. हे ह्याला पेढा आहे मित्रांनो, एकदम क्वालिटी बच्चे बघा. ए नाद नाही करायचा चाळीसगाववाल्यांचा मित्रांनो. ए वस्तू झाले, क्वालिटी आणता मित्रांनो.
जनेल बकरी.
हो, जनलेली बघा मित्रांनो. दूध काढणं चालू आहे. किती बकरीचं दूध आहे?
दोन.
दोन बकरींचं आहे का मित्रांनो? दोन बकरींचं दूध आहे.
अरे काय ये गोऱ्या ये.
आता चालू गाडीच्या बकऱ्या आलेल्या आहेत थकव्यामध्ये, बच्चे पाजून दूध काढणं चालू आहे. तिकडे ते बकरीचं दूध काढणं चालू आहे तिकडे. आता बघा एका पाशी बसली, तिसरी पाशी बघा, एवढी दाढी दात चालू आहे.
चांगले राहिले दे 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 नाही राणा करू मी चांगले पाठ दे नाही राणा करते ना.
हे किती बकरींचं दूध आहे?
दोन बकरे.
दोन बकरींचं किती असेल ते?
अडीच.
बच्चे बाजून काढले.
अडीच का? बच्चे बच्चे बाजून का?
अडीच दोन. हा, बच्चे बघा, बच्चे.
बच्चे बाजले.
हे बच्चे का
हे बघा मित्रांनो, तिसरीमध्ये बघा बादली कुठे चालली. आता आपण तिला दाखवतो मिनिट.
हिला हिला तीन बच्चे बांधले सेकंड बच्चे.
हो, हिला बघा
हे काढून घे.
काळा.
थांब थांब, त्या तीन काढ
हे बघा मित्रांनो, तीन बकरींचं दूध.
पर्याय सोड रे.
मित्रांनो चालू गाडीचं आहे, दुपारी गाडी आलेली आहे. बकऱ्या पाय तसे चरलेल्या बी नाही त्या, तरी पण बघा दूध तुम्हाला बघायला भेटेल. सकाळी पण बच्चे पाजले, आता पण चालू बच्चे पाजले संध्याकाळी. आता बघा काही जे लहान बच्चे आहेत त्यांना असं इंजेक्शनद्वारे दूध पाजले जातं, असं इंजेक्शन. हे बघा पंपाने पाजतं बघा. जे लहान बच्चे आहेत यांना असं पाजलं जातं, कारण की जास्त पिल्यामध्ये संडाशीवर बसतात. हिला दूध आहे का? आतून जाईल का? ते बघ तिकडे बघा, आता बादली खाली.
थांब राहू.
थांबा, तुम्ही काढा का?
तुला काढतो भाऊ, मला येत नाही.
हा तुम्हाला ठीक आहे, जसं जसं काळाची काही असते मित्रांनो. काही काही शेळ्या दूध पण चोरतात, काढता आला पाय फक्त.
किती वेळ आहे?
हो छोटं वेळ आहे, थोडी दाढी धार चालू.
2.5 लिटर दूध दिला एका टायमाला.
हा का बघा मित्रांनो, आता फक्त दूध बघा तुम्ही लाईव्ह मित्रांनो. अजून तकव्यामध्ये अजून तुमचे किती वाजू राहिले माहिती? फक्त 4 4:30 वाजता आहे, 4:30 वाजू राहिले, तुम्ही बघू शकतात.
बच्चे बाजू.
दूधगंगा हे बघा
बच्चे पाजले तरी दिला चार बच्चे पाजून एवढं दूध दिलं तिने.
कालच जनली.
हे बघा मित्रांनो, मित्रांनो, या शेळ्या दुधावर वाढतील, कारण की या चालू थकव्यामध्ये ट्रेसमध्ये शेळ्या आहेत. बघू शकता तुम्ही, काही काही शेळ्या दुध पण चोरतात. आता हिला आपण थोड्या वेळात बघणार अजून. हिला बघा काढलेली आहे.
हे बघा, दीड दीड लिटर दूध येतो.
हिला तुम्हाला अजून थोड्या वेळात दाखवेल मी. हे बघा, ही शेळी बघून घ्या. हिला मी तुम्हाला थोड्या वेळात परत दाखवतो की सोडते का बरं दूध ती. मित्रांनो, आतापर्यंतचं बेस्ट माप आपण या दावणीवरती बांधलेलं आहे. आता तुम्हाला दावणीत समजणार नाही, पण ज्यावेळेस आपण दावण सोडू तेव्हा तुम्हाला समजेल मित्रांनो की माप काय बांधलेलं आहे. मित्रांनो, गाडी उतरवल्या उतरवल्या तुम्हाला माप दाखवलंच मी. तर आता पण बघा मित्रांनो, आता थोडा सरल्या आहे शेळ्या. सरल्यानंतर तुम्हाला माप बघायला भेटेल मित्रांनो. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहेत. हे बघा, ही तोलावरची फिरून गेली इकडे. हे बघा चमक शेळींची मित्रांनो, क्या बात आहे. या बघा पाठी, या पहिल्या त्याच्या पाठी इकडच्या बघा, 2 1 2 3
संपूर्ण गाव नाही द्या. पहिला पहिल्या जाताचे आहे.
संपूर्ण गाव. हो,
दवे.
हे बघा, ही पहिल्या झोपाची, ही पहिल्या झोपाची.
या बकरी पण
हे बघा,
पहिले चर्चे.
हे बघा क्वालिटी मित्रांनो. बघा माप, बघा माप मित्रांनो. मागून आता तुम्हाला माप बघायला भेटेल
तू किती एक
मित्रांनो. एक नंबर ताकदीचं माप आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटीचं माप तुम्हाला बघायला भेटेल. बघा खालून काशी वगैरे बघा, बघा गड्डे वगैरे.
सांग द्या फक्त बस. आकाश भाऊ कोणती घ्या.
हो, तिकडे बेल. हे बघा मित्रांनो, माप आहे एकदम काठेवाडी, एकदम काठेवाडी घोड्याचं माप आहे मित्रांनो. हो, जुनागडची खरेदी का आपली?
जुनागड.
जुनागड मित्रांनो, गुजरात.
कोणी जाऊ शकत नाही बा, आम्ही आणते तिथून.
हो, आणि माप आणलं, एक नंबर क्वालिटीचं माप आणलं.
हा, कोणीच आणू शकत नाही.
हो ना मित्रांनो, हे बघा,
लोक कसं पानपुरी आजी पैसे बाबा पैसे त्याची परमिशन.
हे बघा, हे बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. मला सोडून सोडून दाखवा शेट माप.
द्वारकावरून आणले त्या 10 बकऱ्या इथून.
हे बघा, घ्या, सोडा ना माप सोडा. नाही, एकही सोडून दाखवा.
बरं का आकाश भाऊ, द्वारकाला जायला होतो मी नाव भाऊ.
हो हो, हां बरं,
10 बकऱ्या आणल्या द्वारकावरून मी. अरे क्या बकऱ्या त्या द्वारकाच्या, हे क्या बकऱ्या द्वारकाच्या.
तेच ना. हे बघा मित्रांनो माप, हे गरिबाची म्हैस.
हे बघा गरीबाची म्हैस आहे.
बरं का
हे बघा
आली तोलावर आली.
आकाश भाऊ, द्वारका नाव सांगा ना.
एक नंबर. हो, द्वारका का
हा, द्वारकावरून आणल्या 10 बकऱ्या आम्ही.
10 बकऱ्या का?
किंमत 18,000 किंमत आहे.
किती?
18,000 याची 18,000,
18,000. हिची मित्रांनो, हिची 18, हिची 18. डायरेक्ट याची किंमत सांगितली मित्रांनो.
18 18.
किंमत विषय नाही, 25 सांगायची 30 सांगायची, डायरेक्ट 18 फायनल आहे.
हां,
चल बघा,
डायरेक्ट फायनल.
हो,
18 18.
बरोबर. ए वस्तू बघा मित्रांनो, 20-25 सांगायचं का म्हणजे मित्रांनो, डायरेक्ट 18 सांगायचे आणि घ्यायचे 18 ने.
40 शेळ्या द्या कापणी.
हे बघा घोड्याचं बच्चं, एकदम सारंगखेड्याचा काठेवाडी घोडा आहे मित्रांनो.
सांगायची किंमत मग
बघा वस्तू, क्या बात आहे.
डायरेक्ट 18 18 आहे.
बघा 18 नाही फक्त मित्रांनो, 18,000 आणि एक नंबर.
इथं आल्यानंतर शेपाशी होऊ शकता कमी.
अजून 500 कमी.
हो, इथं आल्यावर.
हे बघ पा
बर, हे बघा मित्रांनो.
हे बघा, हे 22,000ला मागताय.
दोन कपाडे
हो हो,
याचे पाच घेतले 18,000 कमी.
पाच घेतल्या 18,000. क्या बात आहे मित्रांनो. बघा ही एक आणि त्या तीन, अशा चार झाल्या.
याचा मागता 22,000ला.
अजून एक बांधा पाच. मित्रांनो पाच तुम्हाला 18,000 ही क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. क्या बात आहे मित्रांनो. डायरेक्ट 20 22 25 सांगायचं कामच नाही मित्रांनो. डायरेक्ट 18,000. 18,000 पण मित्रांनो खड्डा पडेल 100%. माप बघा, क्वालिटी बघा, जबरदस्त क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटेल.
2000ची गाडी करून गेले आम्ही द्वारकाला आणि 5 बकऱ्या 10 बकऱ्या आणल्या.
हे बघा या
या द्वारकाच्या बकऱ्या आहे.
हा, द्वारकाला कोणी जाऊ
द्वारकाच्या, हे बघ,
10 बकऱ्या आहे.
शकत नाही.
क्या बात आहे.
दर्शन बी करता आम्ही त्या भाऊनी मी
10,000 पैसे लोकांना लागले.
हो, या शेळींना क्या बात आहे.
10,000 रुपये आणायला पाच बकरींना.
नाही माप आणलंय, जबरदस्त माप आहे.
तिथून 300 किलोमीटर पुढे
क्या बात आहे मित्रांनो. बघा क्वालिटी मित्रांनो, या शेळ्या दुधाला उतरतील खऱ्या. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या, गाभणी शेळ्या या बघू शकता तुम्ही.
जुनऊ
हे बघा माप, क्या बात आहे. एक से बढ़कर एक माप आहे मित्रांनो. क्या बात. अशा घ्या बरं पुढं,
होय.
जाऊ दिलं पुढं. हे वस्तू बघा मित्रांनो, फक्त 18,000 मित्रांनो, फक्त 18,000.
हे पुढे
18,000 मध्ये पण खड्डा पडेल मित्रांनो. 18 मध्ये पण 100-500चा मान तुमचा ठेवला जाईल 100% चॅनल मार्फत या. 18,000 मध्ये बघा तुम्हाला ही क्वालिटी घ्यायला भेटेल चाळीसगावमध्ये मित्रांनो. फक्त तुम्हाला ही क्वालिटी यांच्याकडे घ्यायला भेटेल.
या द्वारकाच्या बकऱ्या
मोबाईल नंबर दिलेला अप्पू रावते यांचावाला, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. फक्त 18,000 तुम्हाला ही क्वालिटी
हे आणले द्वारकावरून आम्ही.
ही ना.
हा
हो, क्या बात आहे. हे बघा घोडा आणला परत, एक नंबर वस्तू. थांबा थांबा थांबा. बघा मित्रांनो, वस्तू पाहिली का? पाहिली का वस्तू? हे एक नंबर वस्तू,
हे बघ दोन दात
थांबा, अगो एक येतच मी.
क्या बात आहे.
4 तास पाहिजे फक्त.
हो, क्या बात आहे मित्रांनो, वस्तू बघा फक्त 18,000.
ह्याला काय
ही पण बघा, क्या बात.
पा म्हैस
हो हो, वस्तू
नाही का म्हैस वरच्या बकऱ्या
हे बघा वस्तू, ही 18,000.
हे फक्त 18,000.
बघा मित्रांनो, मित्रांनो ही क्वालिटी 18,000ला भेटते तुम्हाला.
दोन बकरे 18,000.
क्या बात आहे.
मी पाहिजे 16,000.
हं?
हे काय जोडी
इंची ही 16-16 हजारची मित्रांनो, 32,000चा जोडा मित्रांनो.
16,000. का आपला दोघी गाव
दोघी का 32चा जोडा.
पहिला जाप्याच्या पाट आहे, पहिला येतरच्या आहे.
हे बघा
हो, ए क्या बात आहे मित्रांनो, बघा लागलाय या बघा अजून खतरनाक.
जो शौकीन असेल ना त्याला देऊन टाकू बापू 32,000ला.
बरोबर 32,000 जोडा मित्रांनो.
हो, शौकीन पाहिजे फक्त.
16 2 32. या बघा
34
16 2 32 ना, इंचे 34 का?
इंचे 34.
क्या बात आहे मित्रांनो, यांचं फक्त 17 17 34.
हो, 10 घ्यायला तर 16.5 ना.
अरे वा मित्रांनो, आजची हायस्ट किंमत फक्त तुम्हाला मित्रांनो 18,000 हायस्ट किंमत आहे.
दुधाचा जात बच्च आहे, दुधाचा जात बच्च आहे.
क्या बात आहे. हो हो
नाही बकरी आहे काय दोन दात बच्च आहे.
घ्या.
हो, हे वस्तू मित्रांनो दावानच बांधली होती मित्रांनो, एक नंबर. मित्रांनो आत्तापर्यंतची खतरनाक क्वालिटी, खतरनाक ऑफर तुम्हाला ऐकायला भेटलेली, तुम्ही बघू शकतात.
10 घेतल्या तर 18,000 ना, दुसरी घेतल्या तर 17,000 ना.
क्या बात आहे, 20,000 17 20 ने मित्रांनो समोर या तुम्ही, समोर आला अजून 100% किमतीमध्ये फरक पडेल.
बकरे बकरी बाय पावलं
हे बघ बावलं गरिबाची.
हे बावलं बघा, हे बघा, क्या बात आहे क्वालिटी.
कोणी जाणू शकत नाही तिकून. लोक सांगते खेडेपाड्यान सांगते
भावनगर.
हे बघा,
खेडेपाडे नाही ते द्वारका.
घाट सोड घाट
हे बघा क्वालिटी.
अरे घाट सोडणार आहे.
ही वस्तू.
ह्याला काही दोन दात बसतंय.
बरोबर.
दोन दात बसतंय जनोई.
एक नंबर ही वस्तू.
त्या बकरा बैल, तू बकरा बैल.
आकाश दादा, हे जोडा फक्त 30,000ला.
हो, हे जोडा बघा मित्र, 30,000 जोडा फक्त मित्रांनो.
हो, पहिला पहिला वेताच्या.
15,000मध्ये बघा वस्तू, 30,000ची जोडी बघा. क्या बात आहे, खिल्लार जोडी, एक नंबर वस्तू.
प्युअर भावनगरच्या म्हशी द्या, नगरच्या म्हशी द्या.
काय भाऊ?
हो, हे बघा क्वालिटी,
बोला दोघी बहिणी बहिणी.
क्या बात आहे. हे बघा मित्रांनो, खिल्लार जोडा एकदम
दोघं बहिणी.
हे बेगोळीची आहे कोणी घेतलं तर 18 18 कान पकडे.
वस्तू बिना लोडी. कानाची लेंथ बघा मित्रांनो, काना बघा कसे बिना लोडीचं आहे मित्रांनो.
अहो, जोडा बी बिना लोईचा आहे.
बहिणी लोक 10 बकऱ्या आपले.
बिना लोडीची 10 बकऱ्या. या बघा, या पण आहे मित्रांनो बिना लोडीच्या.
हा, घेऊन टाकू.
क्या बात आहे.
एकदम फुगडे.
हो, फुकट. हे मित्रांनो वस्तू. मित्रांनो, ह्या इकडे तुम्हाला ज्या दाखवल्या त्या अजून इकडे पण तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील मित्र.
पंधरा पुऱ्या 15,000.
मेंढीचा काढा दे मेंढी.
या पुऱ्या 15 ना का मित्रांनो? या पुऱ्या 15 ना. आज डायरेक्ट सेल आहे, ऑफर आहे डायरेक्ट मित्रांनो.
मेंढीचा का इकडे
85 शेळी आहे.
85 शेळी. हा, डायरेक्ट 15,000 मित्रांनो.
डायरेक्ट 15,000 ना.
या शेळ्या बघा, इकडच्या शेळ्या.
23-24 पिल्ल आहे.
ओ हो, वस्तू मित्रांनो बघा. मित्रांनो, ती दावण व्यतिरिक्त तुम्हाला जी दावण दाखवली त्या दावणीमध्ये तुम्हाला 18,000, 17,000च्या, 16,000 शेळ्या तुम्हाला दाखवल्या. इकडे डायरेक्ट 15,000 तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. या बघा.
त्या 40.
हा, प्लस मित्रांनो हे मेंढ्याच बघ.
या पहिल्या पहिल्या जाप्याच्या आहे. हा, पहिल्या पहिल्या जाप्याच्या.
अच्छा, काय सांगता मेंढीचं? हे मित्रांनो मेंढ्या बघा, एक नंबर दमदार मेंढ्या, जनावर मेंढ्या.
जणो मेंढ्या
हे पाय, ही जनलेली,
आल्या का कास
हो
ही जनलेली.
आल्या काय जनवली तिकडे
हो, हे जण राहिल्या, जण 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 बघा इकून इकून.
काय मेंढीचा कास?
हां, हे बघा मित्रांनो मेंढीचा खास बघा. बाबा काय बावलं म्हैसीच्या करत.
गरीबची म्हैस आहे ती.
हे बघा ही पण मित्रांनो किती किती 2 3 4 5 6 7.
गाभाने ती दोन बच्चा आली आणा. ही दोन मेंढ्या दिले ती बेटा.
हिनं 2 दिले का?
हा,
ते बावलं बघा मित्रांनो, हिनं 2 दिले.
इकडे गे रे, इकडे गे रे.
हे राहत बघ.
दात बघू दे, दात बघू दे.
दोन्ही गेटा दिले, मेंढा दिले हिने.
दोन. हे बघ, चार राहते,
दोन्ही घेटे देल
हं?
चार राहते.
4 आहे का? बघू दे. बरं, हां,
दोन जणलेले आहे आणि चार
ही पा, दोन घेटे हिला.
2 गेट आहे मित्रांनो, 2 गेट आहे बघा त्या खाली.
ते गेटा नका ते का सोडत.
का सोड बघू दे, इकून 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 इकून. हे बघा मित्रांनो, का सोड, क्या बात आहे, गड्डा आहे.
दोन्ही मेंढा दिले तिने.
दोघी मेंढ्या दिल्या.
अरे हा बोकडा मेढा.
एक मेंढा एक बोकड्या आहे.
कोणी घे वाटतं हजारला.
हा, 30,000ला जोडी.
बोकडा मेढा.
याला कसं राहील मेंढींचं?
मेंढ्यांचे 18 तर 17.
18 ते 17 फायनल.
हा, फायनल.
सगळे घ्यावं लागतील, सगळे घ्यावं पाहिजे फक्त.
नाही मला 16 बरं का मग. हा.
हा,
हो, पूर्ण एक घेटा बी द्यात.
एक गेटा पण त्याच्यात.
हो,
गेटा कुठे?
मेंढा तो काय
हा ना, गेटा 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 बघू द्या त्याला, येऊ द्या गेटाला मोकळा.
मग काय करे
तू 16 बरं.
सहा मेंढ्या आहे.
हां
सहा म्हणजे दोन जणलेले आहे, चार गाबणी आणि एक गेट आहे.
हां, 4 कापणी एक गेटा.
ते कोपरा फोटो काढा बारीक.
क्या बात आहे.
दवे दवे इकडे
हो हो,
इकडे यायला पूर्ण.
क्या बात आहे मित्रांनो, त्याकडनं वजन धरलं जात नाही मेंढाकडनं, त्याचं स्वतःचं वजन.
अच्छा काय
हो, आलं आलं, सोडून द्या.
हे बुवा आपल्या मेंढीचं आई 3 दिवसाचं कोकरू आहे.
हे बघा. हो हा,
हा किती
<laughs> हे बोकड पण आहे मित्रांनो.
3 दिवसाचं आहे.
हे बघा, दोन गेट दिले आहेत.
हे काल जणेले.
हो, काल झालेले. चालतं, ठीक आहे.